पण ज्या घरांमध्ये बेल, शमी अशी जी झाडं असतील तर त्याच्यामुळे दोष उत्पन्न होत नाही. त्यामुळे बेलाचं झाड लावायला काहीच हरकत नाही, कारण ब्रह्माने सांगितलेलं आहे की बेलाचं झाड ज्या घरामध्ये असतं त्या घराला दोष लागत नाही. तर म्हणजे बेल आणि शमी ही जर झाडं त्या घराच्या भोवती असतील तर त्या घरामध्ये वास्तुदोष हा दिसून येत नाही, असं ब्रह्मानी या ऋषीमुनींना आवर्जून सांगितलेलं आहे. की आपल्या घराच्या भोवती जी झाडं आहेत ती बेल आणि शमीसारखी झाडं जर लावली तर चालू शकतात, पण बाकीची फुलं येणारी किंवा बाकीची फळं येणारी झाडं, फुलं नाही, फुलं येणारी झाडं पूर्वेकडे चालतात, पण फळं येणारी झाडं मात्र कुठल्याही दिशेला चालत नाही. ती घर बांधताना घराच्या कंपाऊंडच्या बाहेर तुम्ही स्पेशल जागा करा आणि तिथे जर केली तर तो दोष येत नाही. आता तुम्ही म्हणा फक्त खालच्या मजल्यालाच दोष लागेल, तर असं नाहीये. हा दोष जी ती बिल्डिंग जेवढी उंच असेल तेवढ्या सगळ्या घरांपर्यंत हा दोष जातो. म्हणून घराच्या भोवती असणाऱ्या झाडांच्या बाबत आपल्याला जागरूक राहणं हे गरजेचंच आहे. आणि ही झाडं शक्यतो टाळायची, शक्यतो टाळायची म्हणजे लावायचीच नाही, की ज्याच्यामुळे आपण तो दोष क्रिएट करू शकू. तर आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवू, कारण झाडांची आवड ही सगळ्यांनाच असते. निसर्गात रमायला प्रत्येकाला आवडतं. घरामध्ये आता जेव्हा फ्लॅट असतात त्यावेळेस त्या लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे की जी झाडं आत्ता मी सांगितली ती त्या त्या दिशांमध्ये अजिबात लावायची नाही. हल्ली बॉन्साय म्हणून लोक घरामध्ये ही झाडं ठेवतात पहा, खूप मोठे मोठे वृक्ष असतात त्याची बॉन्साय करतात. तर बॉन्साय ही संकल्पना वास्तुशास्त्रांनी तर अजिबात ॲक्सेप्ट केलेली नाहीये. कारण बॉन्साय झाडं म्हणजे काय, आपण त्याची मुळं कट करतो. मुळं म्हणजे वंश आहे पहा, म्हणजे वंश कट करतो. आणि ज्या झाडांचा वंश कट केलेला आहे अशी झाडं जर आपण <clears throat> घरामध्ये ठेवली तर आपण आपल्या हातानेच वास्तुदोष आपल्या घरामध्ये आणतो की नाही, म्हणजे त्या घराचा वंशच्छेद होण्याची शक्यता असते. म्हणून कधीही बॉन्साय झाडं घरामध्ये ठेवू नका.